तसा गंभीरच आहे. खरं फार उशीर झाला, परंतु या विषयावर बोलायलाच हवं. मी बाहेर गेलेली होती आणि मला उशीर झाला तिकडनं यायला, परंतु बोलायलाच हवं, कारण विषय आमच्या स्वाभिमानाचा आहे, आमच्या अस्तित्वाचा आहे, स्त्रीत्वाच्या अस्तित्वाचा आहे आणि या विषयावर बोलायलाच हवं. कसं असतं ना, मागच्या वेळेसही संजय राऊतनी कंगना रणावत यांच्यावर तोंड सुख घेतलं होतं. मागच्या वेळेसही त्यांनी कंगना रणावतला खूप गलिच्छ घाणघाण बोलले होते, ज्या वेळेला त्यांची सत्ता होती. आणि आत्ता म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे बघा, आता त्यांची सत्ता नाहीये तरी सुद्धा त्याला इतका माज आहे. यांची सत्ता आल्यानंतर महिलांचे काय हाल हे लोक करतील एवढं लक्षात ठेवा. हा माणूस राजकारणामध्ये आहे, हा माणूस हा संविधानिक पदावर आहे. हा संविधानिक पदावर असताना जर याची जीभ अशी वारंवार घसरत असेल तर खरंच सांगा, हा माणूस त्या संविधानिक पदाचा अपमान करत नाहीये का? हा त्या संविधानिक पदाच्या लायकीचा आहे का? जर आत्ता बाळासाहेब असते तर याला खरं सांगा तुम्ही, बाळासाहेबांनी सुद्धा टीका केली, परंतु काहीतरी मर्यादित शब्द कुठं वापरायचे आणि कसे वापरायचे हे त्यांना माहिती होते. त्यांनी महिलांना गलिच्छ भाषेत कधीच संबोधलं नाही, महिलांना हीन भाषेत कधीच त्यांनी संबोधलं नाही, कधीच त्यांचा अपमान केला नाही. अगदी ती सोनिया गांधी बाहेरच्या देशातून आलेली होती, परंतु तिच्यावरही टीका करताना बाळासाहेबांनी त्यांचं कधीच त्यांची जीभ घसरू दिली नाही. आणि त्याच बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये, ज्या शिवसेनेची निर्मिती मी वारंवार सांगत असते, सर्व पक्षांची नावं जी आहेत ना ती पुल्लिंग आहेत, लक्षात घ्या, परंतु शिवसेना एकमेव पक्ष होता जो स्त्रीलिंग होता. तो पक्ष आता खरंच त्या पक्षाचा आदर कोण करत असेल ना तर ते माननीय आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री शिंदे साहेब करतायत खऱ्या अर्थाने. कारण उद्धव ठाकरेची खरंच लायकी नाही ना अवकातही नाही, कारण त्यांनी असे नालायक माणसं पाळून ठेवले की ज्यांना अजिबात अक्कल नाहीये, ज्यांना अजिबात कळत नाहीये महिलांना कसं बोलावं, अजिबात त्याला कुठल्याच गोष्टीचं भान नाहीये. आपण काय बोलतोय, कुणाबद्दल बोलतोय सांगा ना. काय आज तो बोललाय नवनीत राणांच्या बद्दल, काय बोललाय? किती नाची आहे ती, तुम्हाला खुणावेल, ती तुम्हाला डोळा मारेल. हा काय, हा हा कुठल्या प्रकारचा प्रचार करतायत ही लोक, कशी सभा घेतायत, कशी भाषणं करतायत? या भाषणांना खरंच बेस आहे का हो? विचारांचा बेस आहे या भाषणांना? कुठल्या पद्धतीची भाषणं आहेत ही, कुठल्या पद्धतीच्या त्यांच्या सभा आहेत? आणि त्यांच्या सभेला ती आता ती नाही का घुबड फुगली बघा, ती सुषमा अंधारे, ती सुप्रिया सुळे, ह्या बायकाच आहेत ना, यांना लाजा नाही वाटल्या? खिखी करतात त्याच्या भाषणावर, लाजा नाही वाटल्या त्यांना?
तो एका महिलेला इतका गलिच्छ भाषेत बोलतोय. खरंच ही काय मला सांगा, आज यांची सत्ता नसताना यांना इतका माज आलाय. यांची जरा सत्ता आली, मला सांगा काय होतील महिलांचे हाल? विचार करण्यासारखी बाब आहे. संविधानिक पदाचा या लोकांना भान नाहीये की हे कुठल्या पदावर आहे, त्या पदाचा यांना मान सन्मान राखता येत नाहीये. अरे असे तर तुम्ही भुकतच असता रे, पण त्या पदावर आहात तुम्ही याचं तरी भान ठेवा. ते उद्धव ठाकरेही काहीही बोलत असतं, याच्यामुळंच ते एक बावचाळलं आणि हे त्याच्यापेक्षा बावचाळलं. अरे काय करताय तुम्ही, लाजा वाटताय का तुम्हाला? हा, आज तुम्ही त्या महिलेला बोलताय, नाची आहे ती. तुझा जन्म कुठं झालाय संजय राऊत? तुला जन्माला कुणी घातलं? एका स्त्रीनेच ना. अरे जरी नाची असेल ना ती स्त्रीच असती, एवढं लक्षात ठेव. आज ती महिला सुद्धा संविधानिक पदासाठी लढतीये, उभी आहे उमेदवार म्हणून. म्हणजे महिलांची किंमत काय आहे रे तुमच्या नजरेमध्ये? काय समजताय महिलांना तुम्ही? जर नाची असेल ना एखादी, ती नाची सुद्धा आहे ना तुमचं मनोरंजन करत असते, एवढं लक्षात ठेवा. नाची शब्द तुम्ही वापरून महिलेला तुम्ही तिचं तिला काय हिनवताय? उद्धव ठाकरे झोपी गेलात का तुम्ही? दिसत नाही का तुम्हाला हा काय बरळतोय ते? का महिलांचा अपमान करण्यासाठी तुम्ही त्याला ठेवलाय? तुमचा पक्ष संपलाय म्हणून तुम्ही काहीही बरळायला लागलेत का? तुमचा पराभव तुम्हाला समोर दिसायला लागलाय म्हणून उचलली जीभ लावली टाळाला आणि महिलांचा अपमान सहन केला जाणार नाही, एवढं लक्षात ठेवा. अरे तुम्ही जिला नाची म्हणून हिनवलं ना, त्या नवनीत राणांना तुम्ही नाची शब्द दिला आणि हिनवलं ना, त्याच नाच्या तुम्ही नाचवता तुमच्या कार्यक्रमांमध्ये आणि मनोरंजन करून घेता तुमचं. लाज वाटत नाही का तुम्हाला महिलांना हिनवायला? नाची आहे ना ती पण एक स्त्रीच आहे. अधिकार नाहीये तुम्हाला कुठल्या महिलांना असं बोलण्याचा. आज जर बाळासाहेब असते ना, याला उभा पेटवला असता बाळासाहेबांनी, हुसकून दिला असता याला. अशी लोक माझ्या माझ्या शिवसेनेत चालणार नाही या शब्दात मध्ये बोलले असते. याला तारतम्य नाहीये, हा काय बोलतोय, हा भानावर नाहीये. याच्या डोक्यामध्ये ना, याच्या डोक्यामध्ये फरक पडलाय. कारण याने काय केलं माहिती, याने शिवसेना संपवली आहे. या अशा नालायक माणसाच्या विचारावर उद्धव ठाकरे चालतोय ना, म्हणून उद्धव ठाकरेंनी शिवसेना संपवली. वाईट वाटतंय, त्या बाळासाहेबांनी रक्ताचं पाणी केले आणि शिवसेना वाढवली होती त्यांनी.
त्यांच्या विचारांचं खतपाणी घालून ती शिवसेना यांनी त्या शिवसेनेचा वटवृक्ष केला होता आणि या नालायक लोकांनी डायरेक्ट यांच्या गलिच्छ विचारांनी तो वटवृक्ष तोडून टाकलाय. हे खपवून घेतल्या जाणार नाही. आज दुपारी तो बोललाय, त्याच्यानंतर महाराष्ट्रात मध्ये निदर्शन, मी म्हणते प्रत्येक महिलेने याचा निषेध केला पाहिजे. महिला भगिनींना पटतंय का हे? पटतंय का सांगा मला. आणि एक लक्षात ठेवा, आज यांची सत्ता नसताना यांना इतका माज आलेला आहे. ज्या वेळेला सत्ता यांच्या हातात येईल ना, अरे हे खरंच महिलांना काय करतील एवढं लक्षात ठेवा. काय डोक्यात मध्ये आणा फक्त, महिलांच्या काय हाल करतील हे लोक. जर यांना संविधानिक पदाचा यांना मान राखता येत नाहीये, त्या पदाची गरिमा यांना राखता येत नाहीये, मुळात मध्ये संविधानाचा तोडमोड तुम्ही लोकांनी करणं लावलं, संविधानाचा गळा तुम्ही लोकांनी दाबणं लावलाय. संविधान सांगत नाहीये असं की प्रचारामध्ये तुम्ही कुठल्या महिलांना असं घाणेरड्या भाषेमध्ये उल्लेख करा त्यांचा, त्यांना हिनवा काहीतरी अशी घाण शब्द बोलून. त्याला बऱ्याच, माझी विनंती आहे महाराष्ट्रातल्या माता भगिनींना, त्याला बऱ्याच बऱ्याच महिलांनी आज त्याच्या बॅनरवर बांगड्या टाकल्यात, त्याला काय साड्या, अरे साडी आणि बांगडी हे कमजोरीचं प्रतीक नाहीये, साडी आणि बांगडी हे शक्तीचं प्रतीक आहे, एवढं लक्षात ठेवा. या नीच माणसाला साडी आणि बांगडी देऊन ना त्याचा सन्मान करू नका. हो, परंतु तुम्हाला माहितीये साडी आणि बांगडी हे आणखी कोणासाठी देतात, हा तो पण नाहीये, याला तो पण करू नका, कारण त्यांना सुद्धा सन्मानाने आपण बघतोय, त्यांचा सुद्धा सन्मान करतोय आपण. जे तृतीयपंथी असतात ना ते सुद्धा याच्यापेक्षा चांगले आहेत. जे तृतीयपंथी असतात ना ते सुद्धा ह्याच्यापेक्षा कितीतरी पटीने सन्माननीय आहेत. हा इतका नीच प्रवृत्तीचा माणूस आहे. हा महिलांना हिनवतो. मागच्या वेळेसही याच्या काही क्लिप ऐकल्या असतील तुम्ही, किती गलिच्छ भाषेत एका महिलेला हा शिव्या घालत होता, किती घाणेरड्या भाषेमध्ये याच्या नजरेमध्ये महिलांची किंमत काय. हा वारंवार महिलांना शिव्या देतोय, हा वारंवार महिलांना खालच्या भाषेत मध्ये बोलतोय. खरंच विचार करण्यासारखी बाब आहे की खरी सन्मान, महिलांचा सन्मान करणाराची करणारी शिवसेना ही खरंच शिंदे साहेबांकडे आहे, एवढं लक्षात ठेवा. ह्या उद्धवनी ना औरंगजेबची सेना तयार करणं लावली, यांनी बाळासाहेबांच्या विचारांची सेना मारून टाकली आणि यांनी औरंगजेबची सेना तयार केली, एवढं लक्षात ठेवा. यांनी मुघलांची सेवा सेना तयार केली. यांना याच्या कुठंच याच्या याच्यामध्ये ना कुठंच बाळासाहेबांचे विचार दिसत नाही, एक कणभर सुद्धा विचार दिसत नाही.
किती गलिच्छ यांचं वागणं, किती गलिच्छ यांचं बोलणं. अरे तुम्हाला तुमचा जो आहे ना पराभव तो दिसतोय तुम्हाला समोर आणि चलबिचल झालात तुम्ही. तुम्हाला सुचत नाहीये काय करावं आणि म्हणून तुम्ही असले काहीतरी. काय फरक पडणार यांनी? चार टाळ्या वाजतील त्यावेळेला, आणि ते टाळ्या वाजवणारे कोण आहेत? ज्यांना तुम्ही दारव्हा पाजून तुमच्या सभेला बोलवलं ती विचारवंत लोक या शब्दाचा कधीच सन्मान करणार नाही, समर्थन करणार नाही. जो शब्द आज नवनीत राणासाठी या नीच माणसाने वापरलेला आहे ना, या शब्दाचं खंडन करतील विचारवंत लोक. जाणकार लोक या शब्दाचा कधीच समर्थन करणार नाही, एवढं लक्षात ठेवा. खरंच केली पाहिजेत, त्याला अटकच झाली पाहिजेत. त्याला अटक जास्तीत जास्त महिला भगिनींनी तुमच्या तुमच्या क्षेत्रामध्ये ना खरंच अर्ज द्या की याने आमच्या महिला भगिनींचा अपमान केलेला आहे. नाची म्हणजे कोण आहे रे? अरे ती तिच्या पोटासाठी नाचतीये. एखादी जर नाचणारी बाई असेल, तिचं तिची जर उपमा तू नवनीत राणांना दिली असेल तर तू त्या नाचणाऱ्या बाईचा अपमान करतोय का? प्रत्येक महिला सन्माननीय आहे एवढं लक्षात ठेव संजय राऊत. महिलेला कमी तू लेखू नकोस. अरे तुला सुद्धा एका आईनेच जन्म दिला, महिलेनेच जन्म दिलाय, तू ढगातना नाही पडला रे. लाज वाटली पाहिजेत महिलांबद्दल असं वक्तव्य करताना. ज्या बायकांनी समाजाचा ऱ्हास लावला ना त्या बायका हे सोबत घेऊन फिरतायत. ज्या बायकांनी समाजामध्ये विष कालवणं लावलं ना त्या बायकांना सोबत घेऊन तुम्ही फिरतायत. आणि ज्या समाजासाठी काहीतरी चांगलं करतायत त्यांना तुम्ही नाची म्हणून संबोधता. अरे खऱ्या आग लाव्या आणि खऱ्या विचारहीन बायका तुमच्या सोबत आहेत. सुनील, आपण असं नाही म्हणायचं बेटा. नाची म्हणजे कोण मला सांग ना, एक स्त्रीच आहे ना ती, नाचणारी स्त्री ना. आणि नाचणारी स्त्री म्हणजे ती काय चुकीची आहे का रे? तिच्या पोटासाठी नाचत असेल ती, स्वाभिमानाने तिची कला दाखवून ती कमवत असेल. म्हणजे तुम्ही तिला गलिच्छ नजरेने बघताय, तुम्ही गलिच्छ शब्दांमध्ये तिला संबोधताय का?
कशाला बोलायला लावता रे? तिकिटासाठी तुम्ही याच्या त्याच्या खाली तुमच्या घरच्या पाठवणारे, कशाला बोलायला लावता मला? तोंड उघडलं ना मी तर लय तुमचे बघा बाहेर येतील मग. तुमच्यापेक्षा त्या नाचणाऱ्या किती पटीने चांगल्या, काही पटीने चांगले आहेत. तुम्ही राजकारण्यांनी तुमच्या घरातल्या बायका तरी सुरक्षित ठेवल्यात का? एक विचार करण्यासारखी बाब आहे, लक्षात घ्या. अजून यांचं काहीच नाहीये, सत्ता तर यांची येणारच नाहीये. यांना यांचा पराभव दिसून आलेला आहे आणि त्याच्यामुळे यांचा तिळपापड झालेला आहे. यांना सुचत नाहीये काय करावं ते. तुम्ही कितीही प्रयत्न केलेत ना, सत्य झाकल्या जाणार नाही रे. सत्य हे सूर्यासारखं असतं, ते नेहमी चमकत असतं बघा. हा, आणि खोटं हे अंधारासारखं असतं, ते अंधारच शोधत असतं. तुम्ही अंधारातच लपणारे आहात. काळोखाने तुमच्यावर झडप घातलेली आहे एवढं लक्षात ठेवा. आणि त्याने तुम्हाला सामावून घेतलंय त्याच्यामध्ये. त्याचं कारण तुम्ही खोटारडे लोक आहात, तुम्ही चुकीचे लोक आहात. अडीच वर्षामध्ये तुम्ही दाखवून दिलं तुम्ही किती दानवी वृत्तीचे लोक आहात. दीपाली करपे ताई, आज संजय राऊत नवनीत राणांना बोललाय किती नाची आहे सभेमध्ये, भर सभेमध्ये किती नाची आहे, ती तुम्हाला खुणावेल, ती तुम्हाला डोळा मारेल, तुम्ही तिच्या नादी लागू नका आणि फसू नका. आणि त्याने त्याच्यामध्ये ग्रंथ धर्मग्रंथांचा पण उपदेश दिला की धर्मग्रंथांमध्ये तुम्ही बघितलं असन, बाईच्या नादी लागला तो बर्बाद झाला, नाचा चांगल्या नसतात. कुठल्या धर्मग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे हो? म्हणजे हा धर्मग्रंथांचा पण अपमान करतोय, काहीतरी खोटं नाटक हे करून. ज्या मनुस्मृतीचा आपण दहन करतो, म्हणजे आपण धर्म आपल्या धर्मग्रंथांमध्ये कुठंच महिलांचा अपमान केलेला नाही, परंतु मनुस्मृ मनुस्मृतीमध्ये मी ऐकलेलं आहे की महिलांचा त्याच्यामध्ये भरपूर अपमान केलेला आहे, महिलांना हिनवलं आहे. म्हणजे मनुस्मृतीचा खरा भक्त हा आहे, एवढं लक्षात घ्या. मनुस्मृतीला हा जास्त पालन पोषण करतोय, कारण हा सारखा वारंवार महिलांचा अपमान करतोय हो.
खरंच नाहीये. दीपाली करपेताई मागच्या वेळेस पण त्या कंगना राणावतला किती घाण बोलला. त्याच्या अगोदर एका महिलेचा शिव्या दिलेल्या त्याच्या रेकॉर्डिंग व्हायरल झाल्या होत्या. मला कळत नाहीये का याला आतमध्ये डांबत नाहीये सरकार? अशा नीच प्रवृत्तीच्या लोकांना कशासाठी पाहिजे? हेच जर सत्ताधारी पक्षातल्या कुणी माणसाने म्हटलं असतं, यांनी किती बाजार उठवला असतं, किती रान माजवलं असतं यांनी. याच्याही घरात मुलगी आहे ना संजय राऊतच्याही. एक लक्षात ठेवा, कर्मा रिटर्न येत असतो. यांना फार भोगावं लागणार आहे. आणि येता निवडणुकीनंतर, राज्यसभेच्या निवडणुकीनंतर तुम्ही बघणार आहात यांचे हाल काय होणार आहे. विधानसभेची तर निवडणूक त्याच्यावर भविष्य ठरलेलंच आहे आणि तुमच्या डोळ्यासमोर राहीनच ते, त्याच्याबद्दल वाद नाही. परंतु अशा लोकांना खरंच धडा शिकवला गेला पाहिजे, तो खरंच धडा शिकवला गेला पाहिजे. सुनील अगदी बरोबर आहे, मला समजलं बाळा, परंतु आपण नाही तसं व्हायचं रे. आपल्यात आणि त्यांच्यात मध्ये काय फरक असणार आहे मग मला सांग ना, आपल्यात आणि त्यांच्यात काय फरक असणार आहे आपण जर असं बोललो तर? नीच प्रवृत्तीची लोक आहेत रे. महिलांना फक्त मादी मान समजतात ही बास. महिला म्हणजे काय? महिलांना फक्त हे ना त्यांच्या तालावर नाचणारी समजतायत. महिलांचा आदर आणि महिलांचा महिलांची जागा काय आहे यांच्या नजरेमध्ये हे यांच्या वक्तव्यातनं हे वारंवार दाखवून देत असतात. अरे जिथे महिलांचा सन्मान होत नाही ना, ते कुठल्याही राजाचं राज्य असू दे उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहत नाही. औरंगजेबनेही तेच केलं होतं, महिलांचा सन्मान केला नाही, कुजून कुजून मेलाय. परंतु माझ्या शिवछत्रपतींचं स्वराज्य असं होतं ना की त्या स्वराज्यामध्ये हिरकणीचा चाळी चोळी बांगडी देऊनच सन्मान करण्यात आला. माझ्या शिवाच्या राज्यामध्ये रांझेगावच्या भिका गुजर पाटलाला चौरंगा करणारा माझा सोळा वर्षाचा राजा होता.
पहिलं शासन ज्यांनी केलं होतं ना, छत्रपती शिवराय सोळा वर्षाचे होते तेव्हा महिलांचा सन्मान केला. हा, महिलांची अब्रू वाचवली त्यांनी आणि म्हणून त्या राजाचं नाव हे स्वर्ण अक्षरांनी लिहिल्या गेलेले आहे हो, ते कधीच पुसल्या जाणार नाही, कधीच मिटवल्या जाणार नाही. युगे ना युगे होऊन जातील, पण माझ्या राजांचं नाव मात्र स्वर्ण अक्षरांमध्ये कोरल्या गेले, ते कधीच मिटल्या जाणार नाही. कारण महिलेचा सन्मान त्यांनी केलेला आहे. जिथे महिलांचा ऱ्हास होतो ना, ते किती बलाढ्य राज्य असू दे, तिथं उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहत नाही. तुमचं झालंय ना रे, उतरती कळा तुम्हाला कधीच लागलेली आहे, कधीच लागलेली तुम्हाला उतरती कळा. खरंय खरंय, त्यांना किती कंगना रणावतला त्रास दिला, नवनीत राणांना त्रास दिला त्यांच्या काळात मध्ये. ती काही असू दे, पण त्या केतकी चितळेला तीन महिने डांबली. काय केलं होतं तिने? चुकीचंच बोलली, पण तिनं तिचा गुन्हा काय होता एवढा? तिने फक्त ती कविता कुणी पाठवली होती ती फॉरवर्ड केली होती. कविता फॉरवर्ड केली म्हणून तिला तीन महिने तुम्ही आतमध्ये डांबली होती. किती महिलांवर अत्याचार केला रे तुम्ही? मग खरे संविधानाचे मारेकरी तुम्ही आहात. महाविकास आघाडी, इंडिया आघाडी. खरंच केदार दादा, खरंच यांना काहीतरी खरंच कडक शिक्षा झाली पाहिजे रे. परत महिलांचा ऱ्हास नाही झाला पाहिजे. खरंच महिलांचा ऱ्हास नाही झाला पाहिजे. खूप जास्त चाललंय रे, आत्ती चाललंय. चला, हरकत नाहीये, पण एक लक्षात ठेवा, सर्वांनी याचा निषेध नोंदवा. प्रत्येकाने सोशल मीडियाच्या माध्यमातून याचा निषेध नोंदवा. यांनी नवनीत राणांना नाची या शब्दामध्ये संबोधलं आहे. ती तुम्हाला डोळा मारेल, तुम्हाला खुणवेल, तुम्ही भाळू नका, अशा शब्दामध्ये त्यांनी त्यांचा अपमान केलेला आहे, असं भाषण करून, असं संभाषण करून. त्याच्यामुळे या माणसाला खरंच सजा झाली पाहिजे, खरंच सजा झाली पाहिजे याला. अशांना आहे ना ह्यांचं लिंग तोडून टाकलं पाहिजे. खरं सांगते तुम्हाला, अशांना हीच सजा आहे. यांचं लिंगच काढून टाकावं बस. यांना फार यांच्यातला पुरुषार्थ नाही का माजतोय ना, जे महिलांचा अपमान करतील ना, खरंच त्यांचं लिंग तोडून टाकावं.
चला बाय, गुड नाईट, शुभरात्री. श्री स्वामी समर्थ. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येईलच. तोपर्यंत तुमचीच संगीता ताई.